हाय सर्वांना. तर इकडे बघू शकता तुम्ही किती मोठा पाऊस झाला आहे. कारण आज सारवलं तर मी भरपूर छान असं मस्त आणि त्यात मोठा लाट पाऊस पडायला आला. आवाज तर येतोय तुम्हाला, तुम्ही बघू शकता. सगळं व्यवस्थित आवरून वगैरे घेतलं. तर हे आहे नवीन कोपाट, तिथे देवपूजा करायचे. तर चला बा, पाऊस दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही, मस्त असं छान पाऊस पहिल्यांदा पडालाय बरं का. आणि इतका भारी तापलेल्या मातीचा सुगंध येतोय ना, खरंच वास भरपूर भारी येतोय. आणि माझ्या स्वप्नीलचं बघा काय चाललंय, डान्स करायचा. आणि इकडे शेळ्या पिल्ली कशी ओरडायला आलं, कारण भर मोठा पाऊस पडतोय ना. बघूया आता करडं बांधायची आत, बघायचं काय होते ते. छान असा पाऊस पडाला तर छान आहे बरं का वातावरण पावसाचं. आणि हा ब्लॉग मी आता खरं तर होळीचा ब्लॉग बनवला आहे, पण अपलोड करायचं झालं नाही, कारण इथे लाईट घेतली नव्हती ना, नवीन जागा आहे त्याच्यामुळे चार्जर पण नव्हतं मोबाईलला.